मी Madhuri Vaidyaa. सोळा जानेवारीच्या रात्री खूप उशिरा बी एम सीचे निकाल सर्वांनाच समजले आणि बहुसंख्य लोकांना जे हवं होतं किंवा अपेक्षित होतं तेच घडलं. भाजपने पहिला नंबर पटकावला आणि भाजप शिवसेना शिंदे यांच्या युतीने बी एम सी निकालामध्ये बहुमत मिळवलं. सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात राज्य सरकार काम करते. राज्य सरकारचं काम काय आहे? लोकांच्या समस्या दूर करणं, त्यांना पायाभूत मूलभूत सुविधा देणं आणि त्यायोगे त्यांना दारिद्र्य रेषेच्या वर आणणं, जे अजूनही दारिद्र्य रेषेखाली आहेत अशा लोकांना वर आणण्याचा प्रयत्न करणं. आणि हे सर्व करत असताना राज्याची प्रगती कशी होईल या दृष्टीने योजना बनवणं आणि त्या योजना प्रत्यक्षात अंमलात आणणं. आता सध्याचं सरकार त्या दिशेने वेगाने काम करतंय हे लोकांना समजतंय, पटतंय आणि म्हणूनच त्यांना हे यश मिळालेलं आहे, हे निर्विवाद. आता संजय राऊत हे नेहमीप्रमाणेच मध्यंतरी थोडा काळ गेला, पण त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा बडबड करायला सुरुवात केलेली आहे. ते म्हणतात हे यश मिळालेलं आहे ते सत्तेमुळे, पैशामुळे, दुसऱ्यांचे पक्ष फोडल्यामुळे मिळालेलं यश आहे आणि आमचा पक्ष जर फुटला नसता तर बी एम सीची सत्ता आमच्याच हातात आली असती. पण भाजपबरोबरची युती शिवसेनेने तोडली आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार होतं. मग सत्तेत असताना सुद्धा तुमचा पक्ष का फुटला? तुमचे आमदार तुमच्यावर का नाराज झाले? याचा विचार तर तुम्ही केला नाहीतच, पण तुम्ही तुमच्या गुरमीतच होतात. उद्धव ठाकरे तर सरळ सरळ म्हणत होते की जे गेलं ते पितळ होतं आणि जे आमच्याजवळ आहे ते सोनं आहे. मग अशा मस्तीत तुम्ही राहिलात आणि त्याचं खापर आता दुसऱ्यांवर फोडून तुमचे दोष तर झाकले जाणार नाहीत ना. सत्तेवर असताना तुम्ही जनतेची कामं केली नाहीतच, पण पत्राचाळीसारखे घोटाळे करून मराठी लोकांनाच अडचणीत आणण्याचं काम तुम्ही केलं होतं, ते तुम्ही विसरलात का? आता राज ठाकरे, असं म्हणतात की राज ठाकरे हे खूप वाचन करतात. आता असंही म्हटलं जातं की वाचणारा माणूस हा सुसंस्कृत असतो, पण राज ठाकरे यांच्या बाबतीत मात्र तसं घडलेलं दिसत नाही आहे. कारण अण्णामलाई हे जे पक्षाचा प्रचार करण्यासाठी आले होते, त्यांना लुंगी पुंगी वगैरे बोलून तुम्ही मराठी संस्कृतीचाच अपमान केलात. तुम्ही नाशिकमध्ये जाऊन मुंबईविषयी बोलत होता. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल तर काय बोलायचं, त्यांना टोमणे मारण्याशिवाय दुसरं काही येतं का असा प्रश्न पडावा असं त्यांचं वागणं असतं. उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांना तर अत्यंत वाईट रीतीने नेहमीच बोलत असतात, पण देवेंद्र फडणवीसांना ते एकदा म्हणाले या प्रचाराच्या दरम्यान की तुम्हाला जर मातोश्रीचा दरवाजा उघडायचा असेल तर मातोश्रीवर बोलणं बंद करा. त्यावर फडणवीसांनी लगेच स्पष्टपणे सांगितलं की मी मातोश्रीवर कधीच बोलत नाही. आणि मुंबईकरांनी त्यांच्या हृदयाचा दरवाजा माझ्यासाठी म्हणजे देवेंद्र फडणवीसांसाठी उघडलेला आहे आणि ते आता सिद्ध झालं. पैसा तर सत्तेत असताना किंवा सत्तेत नसतानाही उद्धव ठाकरेंकडे त्याची कमी नाही हे सगळं जगाला माहीत आहे. मग तरीही तुमचेच आमदार तुम्हाला सोडून गेले, तुम्ही कार्यकर्त्यांसाठी काहीच केलं नाही, प्रचार सभासुद्धा घेतल्या नाही, मग दुसऱ्यांवर खापर फोडून काय उपयोग? आता या दोघांची मुलं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांची मिमिक्री केली.
आता आदित्य ठाकरे यांनी मिमिक्री करण्याचं क्षेत्र तर निवडलं नाही आहे ना. अर्थात तीही त्यांनी अत्यंत वाईट केली, लोक त्यांच्यावरच हसली. पण तुम्ही जर राजकारण हे क्षेत्र निवडलं आहे तर त्यामध्ये तुम्हाला अजून खूप शिकायचं आहे, त्याचा तुम्ही विचार करा. शरद पवार जे वयाने ज्येष्ठ आहेत आणि राजकारणात सुद्धा श्रेष्ठ आहेत, त्यांनी एकदा असंच देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलताना हातवारे करून काहीतरी अत्यंत वाईट असं ते बोलले होते. पण तरीही फडणवीसांनी त्याबद्दल कधीही एक चकार शब्द देखील उच्चारला नाही. नक्कल करणं दूरची गोष्ट. या सर्व आदित्य आणि अमित ठाकरे यांच्यासाठी शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. आता अमित ठाकरे काय म्हणाले, तर सत्तेवर आलो आलो आम्ही तर बिहार युपीहून येणाऱ्या ट्रेन आम्ही बंद करू. आता यावर कोणी काय बोलावं? असं आता तरी आपला पराभव स्वीकारा आणि यापुढे सरकार जे चांगलं काम करणार आहे त्यामध्ये मोडता घालायचा प्रयत्न करू नका, जो तुम्ही मेट्रोच्या संदर्भात केला होता. एवढीच अपेक्षा आता आपण उबाठा करून करू शकतो. अर्थात आता महापौर कोण होईल हे अजून ठरायचं आहे. आता त्यासाठी सुद्धा उद्धव ठाकरे आणि इतर कंपनी मिळून काय करताहेत हे बघण्यासारखं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.